राम राम मंडळी, मी Lay bhari bhau आणि मी अहिल्यानगर ते अयोध्या सायकल यात्रा करत आहे. तर मला खूप जणांनी कमेंट केले होते की तुम्ही प्लेट बनवा, लोकांना माहिती होईल. तेव्हा मित्रांनो, तुमच्या डिमांडनुसार मी ही प्लेट बनवली आहे आणि मी सध्या आहे वैभव रेडियम आणि ते आता आपल्याला अ, एक मिनिट, जालना इथे वैभव रेडियम त्यांच्या इथे आलेलो आहे आणि त्यांनी खूपच बघा एक ते सुंदर प्र सुंदर प्रकारे बनवलेले हे रेडियम. मी खूप म्हणजे फॅन झालो नाही का, एवढी छान बनवली. ॲक्च्यु ॲक्च्युली मी परेशान झालो होतो कसं बनवणार काय बनवणार, तर एक नंबर बनलेले आहे. आपण त्यांना बोलूया आता. मित्रांनो, वैभव भाऊ आलेले आहेत, दोन मिनिटं त्यांचं बोलूया.
जय श्रीराम. अरुण भाऊ शिंदे हे आपला अहिल्या अहिल्यानगरहून आलेले आहे. हे चाललेले अयोध्येला प्रभू श्री रामचंद्र दर्शनाला आणि विशेष करून हे चालले भाऊ सायकल यात्रा. खूप इझी नाही आहे, खूप हार्ड आहे. भाऊ आले जालन्याला, भाऊ आले वैभव रेडियमला भेट द्यायला. मला भाऊला प्लेट वगैरे बनवून दिली. कशी वाटली भाऊ प्लेट वगैरे?
खूप छान आहे, खूप आवडली मला.
चालेल, भाऊने आम्हाला ती थोडी संधी दिली, सेवा दिली. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.